मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, शाळा कॉलेजचे नियम बदलले, आताच पहा नवीन जीआर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, शाळा कॉलेजचे नियम बदलले, आताच पहा नवीन GR, school and college rules. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत, सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण नवीन नियम. महाराष्ट्र राज्य शिक्षण क्षेत्राची दिशा बदलणारे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्य शिक्षण मंडळाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी एक व्यापक धोरण तयार केले आहे, जे आगामी शैक्षणिक वर्षापासून प्रभावी होणार आहेत. या नव्या अभ्यासक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांचा सुरक्षा वाढवणे, शैक्षणिक गुणवत्ता सुधारणे, शाळा आणि पालक संवाद मजबूत करणे. हजेरी प्रणालीमध्ये क्रांतिकारक बदल झाला. शाळेमध्ये विद्यार्थ्याची उपस्थिती नियंत्रित करण्यासाठी एक नवीन त्रिकालीन हजेरी प्रणाली सुरू करण्यात आली आहे. या पद्धती अंतर्गत दिवसातून 3 वेळा विद्यार्थ्याची हजेरी तपासली जाणार आहे. सकाळी शाळा सुरू झाल्यावर पहिली हजेरी, दुपारी जेवणानंतर दुसरी हजेरी आणि शाळा संपल्यानंतर तिसरी हजेरी असे आयोजन करण्यात आले आहे. या योजनेचा मुख्य हेतू असा आहे की विद्यार्थी अनेकदा मधल्या विश्रांतीमध्ये शाळेतून निघून जातात किंवा काही कालावधीत अनुपस्थित राहतात. त्यावर नियंत्रण मिळवणे आणि सतत निरीक्षण करणे आणि विद्यार्थ्यांच्या वर्तनात सकारात्मक बदल अपेक्षित आहेत. पालकाशी तत्काळ संपर्क. नवीन व्यवस्थेमध्ये पालकांना SMS द्वारे त्वरित माहिती पोहोचावी याची तरतूद केली आहे. जर एखादा विद्यार्थी मधल्या अवधीत शाळेत बाहेर पडला किंवा अनधिकृत गैरहजर राहिला तर त्याची तत्काळ माहिती पालकांना मिळणार आहे. या संप्रेषण व्यवस्थेमुळे विद्यार्थी, शाळा आणि पालक यांच्यामधील संवाद मजबूत होईल आणि मुलांची सुरक्षितता निश्चित होईल. त्यानंतर आधुनिक निरीक्षण तंत्रज्ञान. शाळांमध्ये सुरक्षा वाढवण्यासाठी CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था अनिवार्य करण्यात आली आहे. मुख्य प्रवेशद्वारावर, वर्ग खोल्या बाहेरील वर्ग, क्रीडांगण, स्वच्छतेच्या बाहेरील भाग यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी कॅमेरे बसवले जाणार आहे. या निरीक्षण व्यवस्थेमध्ये संपूर्ण दिवसाचे छायाचित्रण होत राहील आणि हे सर्व डेटा एक महिन्यात सुरक्षित ठेवण्याचा एक महिना सुरक्षित ठेवला जाणार आहे. भविष्यात कोणतीही अशी अवांछनीय घटना घडल्यास या संग्रहित फुटेजच्या आधारे तपासणी करता येईल आणि या योजनेमुळे आवश्यक घटनांचा अनावश्यक घटनांच्या ला आळा बसेल आणि शाळेचे वातावरण अधिक सुरक्षित राहील. कर्मचारी निवडीमध्ये कडक तपासणी. शाळांमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासणी अधिक कडक करण्यात आली आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आले आहे. या प्रमाणपत्राशिवाय कोणत्याही व्यवस्थेला शाळेत नियुक्ती मिळणार नाही. तसेच नियुक्तीनंतर जर एखाद्या विद्यार्थ्याबाबत, कर्मचाऱ्यांबाबत कोणताही गुन्हेगारी माहीत झाली किंवा समोर आली तर त्याला तत्काळ सेवेतून काढले जाईल आणि या कठोर उपायामुळे विद्यार्थी सुरक्षित असेल. मानसिक आरोग्याला महत्त्व. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यावर वाढणारा दबाव लक्षात घेता मानसिक आरोग्यावर विशेष भर देण्यात आला आहे. शैक्षणिक तणाव, सामाजिक दबाव आणि स्पर्धेच्या ओझ्याला कसे सामोरे जावे याविषयी विद्यार्थ्यांना एक व्यावहारिक मार्गदर्शन केले जाईल. या उपक्रमाअंतर्गत विशेष सल्लागार नेमण्यात येतील आणि या विद्यार्थ्यांचे जे मानसिक समस्येवर उपाय सुचवल्या जातील ते व्यवस्थापन करणे, आत्मविश्वास वाढवणे आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे यासारख्या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. पालक शाळा सहकार्य मजबूतीकरण हा एक मुद्दा महत्त्वाचा पुढे आला. पालक शिक्षणात पालकाची भूमिका अधिक सक्रिय करण्यासाठी नियमित संवाद व्यवस्था स्थापन केली जाईल. विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती, उपस्थिती, वर्तन, एकूण विकास या संबंधी पालकांना वेळोवेळी अद्ययावत माहिती पुरवली जाणार. जर एखाद्या विद्यार्थ्याची कामगिरी कमी असेल तर त्याच्या वर्तनाच्या समस्या असेल तर पालकाला लवकरात लवकर सूचित केल्या जाईल आणि या सहकार्यामुळे घर आणि शाळा यांच्यातील समन्वय वाढेल आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल. या नवीन धोरणामुळे जबाबदारी वाढली आहे आणि त्यामुळे पाठ शिकण्यापुरतेच मर्यादित न राहता विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाची काळजी घ्यावी लागणार आणि शैक्षणिक सुधारणा करणे, गुणवत्ता वाढवणे, विद्यार्थ्याशी वैयक्तिक संवाद साधणे आणि त्यांच्या समस्यावर उपाय शोधणे अशा विविध भूमिका पार पाडाव्या लागतील. एकूण परिणाम आणि अपेक्षा. एकूण परिणाम आणि अपेक्षा म्हणजे या सर्व नवीन नियमावलीचा एक उद्देश मुख्य आहे. विद्यार्थ्यांची शारीरिक सुरक्षा, मानसिक सुरक्षा, शैक्षणिक प्रगती, सामाजिक विकास घडवणे हा आहे. संस्थेने या नियमाकडे काटेकोरपणे पालन करावे लागणार आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात कायापालट होण्याची अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांना अधिक सुरक्षित आणि गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळेल. जर पालकांना त्यांच्या शिक्षणात अधिक सहकार्य होण्याची संधी मिळेल आणि करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.